नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आत्ता चाललो आहे बघा मित्रांनो मी कोकणात. तर कोकणात कुठं? सावंतवाडीला. तर माल पोच करायला चाललो आहे मी मित्रांनो. आणि आता मी पास केलं आहे बघा बाळूमामा आदमापूर. तर मित्रांनो, रस्त्यामध्ये तुम्हाला आंबोली घाट हा सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. मित्रांनो, आम्ही आजरा उत्तूर घाटात आणि ह्यो आहे बघा आजरा उत्तूरचा घाट. अरा अरा, घाटात बी सगळं घाण कचरा पडला आहे बघा. हे बघा, या घाटात सगळा कचरा, ही माणसं पुट्टा गोळा करायला लागल्यात. आणि हे बघा कचरा. आणि ह्यो आहे बघा घाट मित्रांनो, जानेमन टर्न ट्रॅक्टरवाला चाललाय. आणि तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, तिथे एवढं गार वातावरण वाटायला लागलं की नाही.
धबधबा पुढे.
आणि बारकासा धबधबा दिसतोय का बघा पुढं, बघा ते कसं पडायला लागलाय तो बघा, धबधबा दिसतोय बघा तुम्हाला, बघा ते छोटासा धबधबा. आणि जानेमन टर्न. तर आता बघा मित्रांनो, इकडं भाताच्या मळणी चालू आहेत आणि आपले शेतकरी बांधव बघा इथं रस्त्यानं भात त्यानं बडवायला लागल्यात. भाताच्या मळणी बिळणी चालू झाल्या तिकडं आता. आणि वास घमघमाट सुटलाय भाताचा असा, हा असं वाटायला की इथून वास घेत बसावं. हा मळणी चालू आहे बघा इकडे आता, भाताच्या राशी कापून ते झालंय. आणि जानेमन टर्न आणि आजी बसल्या इथे गाडीवर. आणि इथे बघा परत हिरवळ लागली. जोपर्यंत मित्रांनो कोकण आहे तोपर्यंत आपल्या इकडं पाण्याला काही कमी पडणार नाही. पण आता विकासाच्या नावाखाली बघा जंगलतोडसुद्धा भरपूर चालू आहे. आणि ज्या दिवशी जंगलतोड देऊन संपल आणि 7-8-10 वर्षानं आपण सगळीजण पाणी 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 करून मरणार आहोत. त्यामुळं जंगल टिकली पाहिजेत, जंगलाचं संरक्षण झालं पाहिजे आणि जंगल भाग हा टिकलाच पाहिजे बघा मित्रांनो,
20 मिनिट राहिले बघा. आजरा
कारण जंगल हा निसर्ग राहिला तर आपल्याला पाण्याला काहीसुद्धा कमी पडणार नाही.
1.5 तास.
तर बघा मित्रांनो, आम्ही आता पोचलो आहे आजऱ्यामध्ये. आणि हे बघा इथं गरम गरम भजी तळायला, मला वास यायला लागला आहे. हे आणि हे आहे बघा आजरा बस स्थानक. आणि आता आपली बघा दिवाळी आलेली आहे मित्रांनो, हिंदूंचा सगळ्यात मोठा सण दिवाळी आलेली आहे. आणि दिवाळीनिमित्त भरपूर गर्दी चालू झालेली आहे. आणि गर्दीमध्ये इथं ट्रॅफिक लागलं आहे. आणि आजऱ्याचं बघा मित्रांनो, आजरा घनसाळ हे तांदूळ प्रसिद्ध आहे. आणि आता आम्ही पोचलो आहे आजऱ्यामध्ये. इथून आम्ही पुढे जाणार आंबोली घाटाचं दर्शन घ्यायला मित्रांनो. तर तुम्हाला थोड्याच वेळात आंबोली घाटाचं दर्शन होईल, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर आता बघा मित्रांनो, घाटाला सुरुवात झालेली आहे आणि त्या घाटात बघा भरपूर पाऊस पडतो आणि वर्षाला सगळीजण पावसाळ्याच्या दिवसात त्या घाटातल्या धबधब्याचा आनंद घ्यायसाठी येतात. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, सावंतवाडी फक्त 29 किलोमीटर. आणि हे बघा असा नजारा, व्ह्यू. आणि हा घाट आहे आंबोली घाट. आणि थोड्याच वेळात आम्ही पोचू आजरा आंबोली घाटच्या धबधब्याला. आणि इकडं बघा नजारा. अग्गा ए फुटलं गाडी ए दणका. अगाय बघ जानेमन टर्न घाट कसा आहे. हा हा हा, एवढा भारी घाट आहे बघा. You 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 बघा, you you I ग दणका का. आणि पाऊस झाल्यामुळं सगळ्या घाटात ही सगळी हिरवळ जम उगवल्या मित्रांनो. हे मेसेजच्या आईला पडला मध्येच टपक करते. आणि बघा हे हिरवळ आणि डोंगर, ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा बघा कसं हिरवाईची चादर नटली आहे. आणि ह्यो बघा आंबोलीचा सगळ्यात मोठा घाट. आणि समोरून यायला लागलाय बघा टराक, ट्रकत हाय लोड, स्पेशल मध्ये गाडी चढाल्या बघा. आणि हे बघा, आ हा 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 हा, अरे वा रे निसर्गा. तर मन बघा प्रसन्न होतंय मित्रांनो. हे कारवाला आला बघा. आणि बघा तो कारवाला चाललाय स्विफ्टवाला. आणि हे तुम्हाला दाखवतो बघा नजारा आणि व्ह्यू. आणि अरे वा रे, इको इर्टिका इर्टिकावाला आला, इर्टिकावाला आला. मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय धबधब्याच्या ठिकाणी आणि इथे गाड्या लागल्यात. आता तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो आंबोलीचा धबधबा, धबधबा, धबधबा. अय्यो. तर बघा मित्रांनो, ह्यो आमचा ड्रायव्हर धंदा. ह्यो बघा आमचा असला ड्रायव्हरचा धंदा. त्या धबधब्यापासून आले खरं थांबायला येळ नाही. आंबोलीच्या धबधब्यापासून आले तर थांबायला येळ नाही, कारण गांडीत पिन मारल्यात, टायमात जायचं हाय. काय करता, कुणाला सांगून चालणार हाय धंदा ड्रायव्हर की नुसताच रस्त्यानं पळायचं, बघायला काय झेटं बी मिळत नाहीत. आता जे प्रसिद्ध देशातला प्रसिद्ध असं आंबोलीच्या धबधब्यापासून आलो आहे मी, तर काय थांबायचं आहे तेवढंच तुम्हाला नजारा दाखवलो. उय्या उय्या उय्या, काय विचारता, ये है ड्रायव्हर की जिंदगी, नुसता उय्या उय्याच. आणि नुसता बघा मित्रांनो, इकडनं टर्न तिकडनं टर्न, नागासारखं नागसापासारखं नुसतं गाडीत पळत्या बघा, इकडनं टर्न तिकडनं टर्न. आणि सगळं बघा असं जंगल आहे आणि गारेगार वारं सुटलंय तुम्हाला सांगतो. आणि जंगलाचा इलाका बघा यो, मोठी मोठी प्राणी बी आहेत. ते हत्ती तिथं बोर्ड लावला, बिबट्या, वाघ, लांडग, सस, तरस आणि जानेमन टर्न. आ हा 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 हा, कसं वाटतंय माहिती आहे जानेमन टर्न. हे बघा, आणि गार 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 वाटायला लागले. येऊन कुठं असं जंगलात राहिलेलं बरं, निवांत आपलं, काय टेन्शन नाही, पैसा कमवा नाही, घालवा नाही, काय नाही. जायला मी पोटापुरतं काम करायचं निवांत, त्या आधी मानवासारखं शिकार करायचं, भाजून खायचं, निवांत जीवन. कुठल्या रांडाच्यानं माणसात प्रगती केला कोणास ठाऊक. नुसता पैसा रे, बंगला रे, गाडी रे, घोडा रे, पद रे, आमदार रे, खासदार रे, सगळ्यांनी नुसतं पदच पाहिजे झाल्यात. जीवन कोण जगणं झालं. इंटर आली काटा. अशा तऱ्हेने बघा मित्रांनो, आम्ही पोहोचलोय सावंतवाडी या सिटीमध्ये.
नॉनस्टॉप 4 तास.
नॉनस्टॉप 4 तासात आम्ही आलोय बघा. नांदणीहून सावंतवाडीला 200 किलोमीटर गाडी घुमत आलेले. आणि इकडं जो रस्ता जातोय तो पणजीला जातोय, इकडं जातोय तो मुंबई कुडाळ. मामा आडवा आला.
मोती तलाव.
आणि ह्यो आहे बघा सावंतवाडीतला परिस्थिती. आई वाघ, वाघ आहे बघा, वाघ आहे बघा, दिसला काय, दिसला का वाघ? वाघ, हरण. आणि ह्यो आहे बघा इथं तलाव आहे बघा मित्रांनो, ह्यो सावंतवाडीचा प्रसिद्ध असा तलाव आहे. आणि इथं आम्ही पोचलोय आता सावंतवाडीमध्ये.
किती कसलं खतरनाक.
आणि
माझे दहा.
आणि घाम आणि एवढा
तळ्यापासून लेफ्ट मारलो.
एवढं उकडालंय मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तोंड सगळं चिपचिपले.
तळ्यापासून लेफ्ट मारून आलो इकडं.
आणि घाम सुटला एकदम, अंग सगळं जिगाट जिगाट झालंय. गुळ
साहेब, तुम्ही एवढं फास्ट गेलं, आम्हाला कसं कारण लोकेशन प्रमाणे यावले आता मी.
गुळाला मुंग्या चिकट्यासारखं अंग झालंय मित्रांनो.
उलटी.
तर मित्रांनो, आता आम्ही इथं माल सगळा उतरलाय आणि हे कॉलेज आहे बघा, यशवंतराव भोसले असं कॉलेजचं नाव आहे. इथं आता सावंतवाडीत आम्ही माल सगळा उतरलाय. आता मित्रांनो, मी माझा व्हिडिओ हा इथंच थांबवतो. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.